केंगले यांना सर्वप्रथम नतमस्तक होतो, अभिवादन करतो. साधारणतः 30 ते 40 वर्षापूर्वी जे आमची प्रत्येक पिढ्यानपिढ्या घडलेली लोक, जडलेली सगळे लोक एका विशिष्ट गोष्टीमुळे या ठिकाणी विस्थापित झाले. विस्थापित झाल्यानंतर त्यांच्यावरती जो ज्या ठिकाणी विस्थापित झाले, परंतु विस्थापित होताना ज्यावेळेस विस्थापित झाल्यानंतर याचा आपल्यावरती बरेचसे परिणाम झाले. आपण आपली जी संस्कृती होती ती कुठेतरी आपण विसरत गेलो आणि विसरत असताना आपल्यावरती विविध घटकांचा त्या ठिकाणी पगडा झाला. ही गोष्ट लक्षात आल्याच्या नंतर या ठिकाणी विस्थापित झालेले जे पुनर्वसनचे लोक आहेत यांनी कुठे ना कुठे ही गोष्ट थांबली पाहिजे यासाठी सर्वांनी एकत्र येऊन ज्या आजच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे, यांना नियोजन केलं. तसेच आपण सर्वांनी या ठिकाणी क्रांती उत्सव जयंत्या या ठिकाणी साजऱ्या केल्या. त्या प्रत्येक पुनर्वसित लोकांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो की आणि आयोजकांचे या ठिकाणी आभार मानतो की ज्या गोष्टी यापूर्वी आपण करत होतो पण ते काळाच्या नंतर त्या विसरल्या गेल्या, परंतु हे होत असताना असे कार्यक्रम या ठिकाणी झाले पाहिजे. आपल्याला संस्कृती कळाली पाहिजे. आपण बरेचसे बदल जरी घडले तरी पण आपली संस्कृती विसरता कामा नये. एवढे बोलतो आणि आयोजकांचे धन्यवाद करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी, जय बिरसा, जय राघोजी.